हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. आणि आज काय झालं माहिती का, शनिवार आहे ना, तर त्यामुळं मला थोडासा जे आहे ना तर लेट झालेला आहे. त्यामुळं माझं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी आणि मुलं शाळेमध्ये गेलेले आहेत आणि इकडं कॉल पण चालू आहे, तर मी तिकडं बोलत होते आणि <laughs> इकडं कॅमेरा चालू केला होता, खाली फोनवर पण बोलत होते, कॅमेऱ्यात बघूनही बोलत होते. आणि मिस्टरांना पण थोडासा लेट होऊ लागला, त्यासाठी जे आहे ते डब्बा पण पटकन आवरायचा होता. तर सगळेच कामं चालू होते. आणि शनिवारचा जे आहे ना सकाळचा खूप गोंधळ होतो. किती पण म्हणलं ना की मी हे आवरेन ते आवरेन तर पटकन होत नाही आणि बघूच तर टाईम होऊन जातं. तर इकडं मी जे आहे तर आता मस्त भाजी करून घेणार आहे. त्यात मिस्टरांनी इतका भाजीपाला आहे आतमध्ये घरामध्ये आणि तरी पण ते म्हणतात की नाही मला डाळ बनवून द्या आता. त्यांचं असं असतं, मार्केटला गेले ना तर मी त्या दिवशी भरपूर भाजीपाला आणून ठेवलेला आहे, पण त्यांना कोण सांगणार. तर ते म्हणले मला आता भाजी नको करू, मला डाळ बनवून दे, मला डाळच न्यायची आहे असतं. मग त्यासाठी जे आहे तर भाजी कॅन्सल केली आणि डाळीची तयारी केली. आणि इकडं जे आहे तर बघा मिस्टरांची मस्त इकडं देवपूजा पण चालू आहे पाठीमागं. आणि माझं चाललेलं आहे इकडं डाळ बनवायचं. सकाळचं जे आहे ना तर खूप लोड असतो आणि घाईघाईनं जे आहे तर करायचं असतं. आणि त्यात आज शनिवार, शनिवार म्हणले की खूप गोंधळ. मुलगी काय लवकर उठत नाही आणि मी उठल्याला काही हे होत नाही, कारण की तिची आंघोळ असते, वेणे असतात, खूप काही काम असतं, तर तिचं पण करायचं असतं. असं आहे. तर आता मुलं तर गेलेले आहेत, पण चाललं आहे आता माझं स्वयंपाकाचं. तर चला अगोदर मी मस्त टोमॅटो हे कट करून घेते.
आई, ते पप्पा एक तार दे ना ती. तार आणा ना माझे.
कुठं टाकून घ्या, ते खराब दिसत. ऐ, ते हुक दे बरं तेवढं.
ओ कुठला?
काय काय त्याला ठेवले त्या ह्याला कपडे अडकीत तिथे आपलं बहुतेक. ते काय ते तार आहे ना, अशी घासून घासून तुटून जाते. आदळ्यात आदळून आदळून आदळून. ते गांधी होती, आदळली होती, काय म्हणून आदळली.
आणि इकडे जे आहे तर डाळीला उकळी आलेली आहे. तुम्ही जे आहेत आता डाळ घालून घेणार आहे. खूप लेट झालेला आहे आज डब्याला मला. मुलं गेले आहेत शाळेमध्ये, नंतर माझी आंघोळ वगैरे हे ते आवरून आता झालं.
बरं वाटतंय का दाजी आता?
चला अगोदर मी जे आहे तर चपात्या करून घेते आणि नंतर तुमच्याशी भेटू. इकडे जे आहे तर माझा स्वयंपाक आवरलेला आहे, भांडे वगैरे पण आवरलेले आहेत. माहिती आहे का चाललं आहे माझं आता भाज्या काढून घेणं. भाज्या जर का काढून घेतल्या ना तर काय होतं माहिती आहे का, लोड राहत नाही तेवढा तरी. आणि इकडे माझं जे आहे तर स्वयंपाक आवरलेला आहे, चालला आहे भाजी काढून घेणं, कुठं काय करणं. काय होतं माहिती का की आता एकदाच एवढा स्वयंपाक असं नाही आहे की झाला आहे म्हणून, मुलांसाठी करायचं आहे किंवा आमच्यासाठी करायचं आहे. आणि काय झालं माहिती का, मार्केटला गेलं की आपण काय करतोय, भरपूर भाजी घेऊन येतो, बरेच भाजीपाला जे आहे ते घेऊन येतो. मग त्यामध्ये काय होऊन जातं की कधी काय करावं आणि कधी काय करावं हेच विसरून जातो. आता ही मेथीची भाजी आहे, मला करायची आहे, पण हिला अगोदर साफ करायला लागणार, त्याच्यातच टायमिंग जातो. आणि शपाची आणली होती तर ती तर मी करून टाकली लगेच. मार्केटला गेलं ना की मी सगळ्यात अगोदर माझी आवडती ज्या ज्या भाज्या आहेत ना तर त्या भाज्या मी घेत असते. आणि मुलांसाठी पण पालक वगैरे किंवा अशा हिरव्या भाज्या तर नक्कीच त्यांना दिल्या पाहिजे. चल तर मग माझा चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माझे जे आहेत ना खूप कामच राहिलेले आहेत. इकडे जरी स्वयंपाक जरी तुम्हाला वाटला असेल ना झाला, पण बाकीचे आणखी राहिलेलं आहे करायचं आहे. डाळीवर झाकून ठेवते, झाकण झाकून ठेवते डाळीवर. आणि मुलं जे आहेत ना ते या डाळीला जे आहे ना अजिबात तोंड लावत नाहीत, म्हणजे खातच नाही. त्यांच्यासाठी खिचडी करून घेणार आहे आज, मुलीला पण होईल आणि मुलांना पण होईल, कारण काय शनिवार आहे त्यामुळं. आणि चपाती काही खात नाहीत ते, त्यांच्या सगळं मनावरच आहे मुलांच्या आजकाल, माहीत आहे का. मला तर खूपच टेन्शन आहे त्यांचं. स्वयंपाक लागतो थोडा, पण आहेत चार माणसं आणि त्याच्यामध्ये जे आहे तर प्रत्येकाचे नखरे वेगवेगळे आहेत. ह्याला हे खायचं असतं, त्याला ते खायचं असतं, त्याला ते खायचं असतं. आणि <laughs> प्रत्येकाला बनवून देता देता मीच हैराण होऊन जाते की ह्यांना नेमकं आता करू काय. आणि रोजचंच आहे ते, काही एका दिवसाचं नाही आहे की हा मी आता जर का केलं तर मग नंतर नाही करावं लागणार. सकाळचं झालं की नाही, सकाळचं होतं बारा वाजेपर्यंत. शाळेत जर का जायचं असेल तर नऊ वाजेपर्यंत आवरून जातं. मुलीचं राहतं तर मुलीला काय थोडंसं उपीट पोहे वगैरे काय करून दिलं तर तिचं होऊन जातं. आणि मुलाचं तर काही नऊ वाजताच आवरलेलं असतं. दार खूप लाग हे होत आहे, आता मी दार लावून घेणार आहे. बाकीचे कामं जे आहे ना तर नंतर करणार आहे. लाईटीला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आज, ट्यूब चालत नाही. काय झालं आहे काय माहिती, इथं आहे की बाहेर आहे हेच नाही समजत आहे. लाईटसारखं असं मचमच मचमच करते. आणि दार उघडं ठेवू तर मग मला आता जे आहे ना तर बाथरूममध्ये काम आहे, म्हणजे कपडे वगैरे धुवायचे आहेत. तर मग इकडचं हे जर का दार बंद करून घेतलं तर मग मी जरी बाथरूमचं दार लावलं तर मग मला प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी जे आहे, कारण की मला कपडे धुवायचे आहेत आता, म्हणलं अगोदर कपडे धुवून टाकते, सुकून जातात. आणि दार बंद करून घेतलं ना की बाहेरून जे कोणी किंवा मी ते जरी दार लावलं तरी टेन्शन राहत नाही. तर सध्या तरी काय आता बाथरूमचं दार लावण्याची गरज नाही. पण काय होतं माहिती का, कपडे धुताना आपण हे करतो ना तर त्याचं पाणी बाहेर येतं, त्यामुळे जे आहे ते मी कपडे धुताना बाथरूमचं दार लावून घेते, लाईट टाकून द्यायची आणि दार लावून घ्यायचं बाथरूम आणि कपडे धुवत बसायचं. चला आज आहे शनिवार, मला मुलीला घ्यायला पण जायचं आहे आणि इथंच जर का जास्त वेळ गेला तर मला तिला घ्यायला जे आहे तर जावं लागतं. आणि तिची शाळा जी आहे तर बाराला सुटणार आहे. बाराला म्हणले की मला इथून जायला लागतं, पावणे बाराला पंधरा वीस मिनटामध्ये शाळेमध्ये जाते. कधी गाडीवर जाते कधी पायानं जाते, असं काही नाही, जसं हे होईल असं. चला राहिलेले कामं करून घेते.